भैया उभा राहा की.
अ, तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभा कशासाठी अर्ज भरलेला आहे तुम्ही?
माझे नाव चंद्रकांत रामचंद्र हाके.
हा.
नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे.
का भरलाय नगराध्यक्ष पदासाठी अर्ज, एवढे अर्ज आलेले असताना?
धनगर समाजाला कुठल्याही नेत्यानं विचारात घेतला नसल्यामुळे हे पाऊल उचलायला लागले.
बर.
काय शेवटपर्यंत लढणार आहे का?
हो, लढणार.
अ, इथले अ, आमदार जतला आहेत गोपीचंद पडळकर, त्यांना तुम्ही विचारलं होतं का या संदर्भात?
नाही विचारलं.
तिथे धनगर समाज एवढ्या मोठ्या संख्येने असताना देखील तुम्ही उमेदवारी, कोणीही उमेदवारी कुठल्याही पक्षाने दिली नाही, काय कारण आहे याचं?
कुठल्याही नेत्याने धनगर समाजाला उमेदवारी दिलेली नाही, त्यामुळे मी निर्णय घेतला अपक्ष लढायचा.
अ, यावेळी तुम्ही अ, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सत्ता भोगली, अ, त्यावेळेस तुमची काय काय कामं केलीत तुम्ही आणि आता तुम्ही काय अजेंडा ठेवून मतदारांपर्यंत जाणार?
त्यावेळेस काम केले, पाईपलाईन केलेले ते, रस्ते केलेले आहेत, मुरमीकरण आणि शिडीवर्कची कामं केलेले ते. हां.
काय म- मतदारांना काय आवाहन करणार? सामान्य जनतेला काय सल्ला देणार?
सामान्य होईल.
निवडून द्या, निवडून द्या म्हणूनच देणार ना.
सगळ्या लोकांनी निवडून द्यावे, जेवढे होता होईल तेवढे माझ्यातनं प्रयत्न करेल कामाचा.